ओंकार शिंदेला बोरिवली कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. ओंकार शिंदे प्राध्यापक हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. त्यानेच हत्या केलेली आहे. त्यानं प्राध्यापकावर वार केलेत. रेल्वे प्रवास करताना ही संपूर्ण घटना घडलेली आहे. मालाड रेल्वे स्टेशनवर हा गुन्हा झालाय आणि आता मोठी बातमी समोर येते. ओंकार शिंदेला बोरिवली कोर्टात हजर करण्यात येते. त्यामुळे पुढे काय कारवाई होतीये, कोर्टात नेमकं काय घडतंय पुढच्या काही काळातच स्पष्ट होईल. मात्र मोठी बातमी आहे, प्राध्यापकाच्या हत्येनं खरं तर संपूर्ण मुंबईकर हादरलेले आहेत. ओंकार शिंदे प्राध्यापक प्रकरणातला आरोपी आहे. तर आलोक सिंग विलेपार्लेतील नरसी मोंजी कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये कार्यरत होते. दोन हजार चोवीस पासून नरसी मोंजी कॉलेजमध्ये गणिताचे ते प्राध्यापक आहेत. आलोक सिंग शांत, दयाळू, सभ्य असल्याची सहकारी नातेवाईकांची माहिती आहे. कोण आहेत प्राध्यापक आलोक सिंग आपण पाहतोय. आलोक सिंग कधीही युक्तिवाद किंवा भांडणात पडत नसायचे, सहकाऱ्यांनी अशी माहिती दिली. आलोक सिंग यांच्या वडिलांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासोबत काम केलंय. आलोक सिंगांचे दोन वर्षापूर्वीच लग्न झालंय. मुंबईत पत्नीसोबत राहायचे. विलेपार्ले स्टेशनवरून बोरिवलीला जाणाऱ्या लोकलमध्ये ते बसले. धक्का लागल्याच्या वादातून आरोपीकडून आलोक सिंगांवर हल्ला करण्यात आला.